कुंभारी येथील पारधी समाजावर झालेल्या भ्याड हल्ल्यात झालेल्या नुकसानीबाबत भाजपा अनुसूचित जमाती प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजश्री चव्हाण यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं.
31 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी कुंभारी तालुका दक्षिण सोलापूर येथील पारधी समाजाच्या वस्तीवर कुंभारी येथील गावगुंड दहशत निर्माण करून जवळपास 200 ते 300 बेकायदेशीर जमाव जमवून अनेक पारधी समाजातील जवळपास 20 ते 30 घरांची तोडफोड केली. तसंच मोटारसायकल, रिक्षा, फोर व्हीलर, किराणा दुकान यांचे नुकसान केल्यानं त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. व तसेच पारधी समाजातील आराध्य दैवत श्री महालक्ष्मी मंदिरमधील टीव्ही, आरतीसाठी लावलेले साऊंड सिस्टीम, इलेक्ट्रिक लाईट, अनेक घरांच्या खिडक्या, दरवाजे, घरातील टीव्ही, संसार उपयोगी वस्तू, उदरनिर्वाहाचे साधन असलेले चहाचे कॅन्टीन अशा अनेक वस्तूंचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने आदिवासी पारधी समाजाचे संसार उघड्यावर पडले आहेत. त्यांना तात्काळ आर्थिक मदत करावी व शासन दरबारी नुकसान भरपाई द्यावी व पीडित आदिवासी पारधी समाजाचे पुनर्वसन करावे. तसेच कुंभारी तालुका दक्षिण सोलापूर इथं आदिवासी पारधी समाज कुंभारी येथील गावगुंडांमुळे भीतीच्या सावटाखाली वावरत आहे. त्यांना कायमस्वरूपी पोलीस संरक्षण मिळावे यासाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. कुंभारी येथील नुकसानग्रस्त आदिवासी पारधी समाजाला शासनाकडून तात्काळ आर्थिक सहाय्य मिळवून देऊ, तसंच पोलीस प्रशासनाला सुद्धा कुंभारी तालुका दक्षिण सोलापूर पारधी वस्तीवर कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त देण्याचे आश्वासन जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. निवेदन देतेप्रसंगी भाजपा अनुसूचित जमाती प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा माजी नगरसेविका राजश्री चव्हाण, भाजपा कोल्हापूर विभाग नकुल चव्हाण, कुंभारी ग्रामपंचायत सदस्य नवनाथ काळे, सामाजिक कार्यकर्ते लिंगराज चव्हाण, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक सुभाष चव्हाण, सिद्धाराम चव्हाण, फतेसिंग काळे, प्रल्हाद चव्हाण, विठ्ठल काळे आदी उपस्थित होते.
तर आम्ही निवेदन असं दिलेलं आहे, जो आमचा पारधी समाज जो गोरगरीब आहे, हातावरती पोट आहे, वीट भट्टीवर कामाला जातात, ऊस तोडीला जातात, तसेच बांधकाम विभागात जातात, रोजगार करतात. ज्यांना रिक्षा आहे तर त्यांनी रिक्षा सुद्धा ती ही बँकेच्या इथून घेतलेल्या आहेत, कर्जामार्फत बँकेकडून घेतलेल्या आहेत.
रिक्षा फोडून टाकले.
तर त्या इथं एवढं म्हणजे ज्या गावगुंडाने, कुंभार इथले जे गावगुंड आहेत त्यांनी एवढं म्हणजे इथं विषय छोटासा होता, स्मशानभूमीचा विषय होता, कचऱ्याचा थोडासा छोटा विषय होता, तो विषय इथपर्यंत एवढा लास्टच्या टोकाला यांनी नेलेला आहे.
गाव गुंडाने.
तर याच्यावर तर कारवाई करतोच म्हणून आम्हाला SP साहेबांनी आश्वासन दिलेलंच आहे. पण माझी एक विनंती आहे, सरकारांना बी विनंती आहे, आमच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की जो आमच्या पारधी समाजाचा आता जो रोज जो उदरनिर्वाह होता त्यांचा, ज्या रिक्षा होत्या, काही त्यांचे वाहनं होते, टू व्हीलर होते, फोर व्हीलर होते, असे जे वाहनांचे इतकं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अहो लेकरं तर अक्षरशः जर लेकरं त्या ठिकाणी इतकं घाबरून गेले, सध्या सुद्धा तुम्ही लेकरांना भेटलं तर लेकरं एकच सांगतात की दगड पडायला आलेले आहेत, दगड पडायला आलेले आहेत, असं बोलायला आलेले आहेत लेकरं. एवढं दहशत या गावगुंडाने केलेलं आहे. तर आमची एवढीच विनंती आहे.
आणि आम्ही कलेक्टर साहेबांना सुद्धा दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे. कलेक्टर साहेबांनी आम्हाला शासनाकडनं जेवढी मदत होईल तेवढी ही मदत करून द्यायची त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. त्यांच्याबद्दल कलेक्टरांचं सुद्धा मी खूप आभारी आहे.